नवरात्रीमध्ये जर का नऊ दिवस उपवास असले की शरीरामध्ये आपसुकच अशक्तपणा जाणवतो. तर आज आपण असा पदार्थ करतोय तर जो करताना कसलाही पाक किंवा साखर सुद्धा वापरली नाहीये आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर अगदी सहजही कोणी करू शकतं. असं असल्यामुळे पटापट लाईक करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला जास्त वेळ न वाया घालविता मस्त असा उपवासाचा पौष्टिक असा पदार्थ करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं काय केलं, एक वाटी भगर घेतली. ही भगर आपल्याला भाजून वगैरे घेण्याची गरज नाहीये, तशीच इथं वापरायची. आता ही आपण घेतलेली भगर आहे ती मिक्सरच्या भांड्यात काढायची आणि ज्याप्रमाणे आपला बारीक रवा असतो त्याप्रमाणे वाटून घ्यायची. जर का तुम्ही ह्या भगरीचं एकदमच पीठ केलं तर एकतर काय होतं, पदार्थ खुसखुशीत तयार होत नाही. त्यामुळे इथं दाखवल्याप्रमाणे भगर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकताय ज्यावेळेस आपण ही भगर हाताने चेक करून पाहतो तर मस्त अशी एकसारखी आणि त्याचबरोबर मस्त रवाळ दाणेदार ही भगर हाताला लागते. ह्याचा अर्थ व्यवस्थित आपली भगर वाटल्या गेली. सध्यासाठी बाजूला ठेवायचं. आता इथं गॅसवरती जाडबुडाची कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये ज्या वाटीने आपण भगर मोजली त्या वाटीने बरोबर पाव वाटी साजूक तूप कढईमध्ये गरम करायचं. तूप व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. त्यानंतरच जी आपण वाटून घेतलेली भगर आहे ती घालायची. तुम्हाला इथं दिसत असेल मस्त अशी भगर घातल्या घातल्या व्यवस्थित फुलल्या जाते. ह्याचा अर्थ मस्त असं हे पीठ आपलं एकसारखं भाजल्या जातं. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, तूप गरम झाल्यानंतरच ह्यामध्ये भगरीचं पीठ घालायचंय. आता आपण ही भगर घातल्यानंतर सतत हलवत मस्त असा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. तर पाहू शकतायत एकूण दहा ते बारा मिनिटातच व्यवस्थित भाजल्या गेलं. आता ह्यामध्ये पाववाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा, त्याचबरोबर दोन चमचे बदामाचे तुकडे आणि दोन चमचे काजूचे तुकडे घालायचे आणि पुन्हा छान असा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. आता इथं माझ्या आवडीप्रमाणे काजू बदामचा वापर केला. जर का इथं तुम्हाला काजू बदाम घालायचे नसतील तर तुमच्या आवडीचं कोणतंही ड्रायफ्रूट वापरू शकता. आता इथं पाहू शकताय घातलेलं सगळं साहित्य व्यवस्थित असं परतवून झालं. आता ह्यामध्ये मोठ्या आकाराची एक पिकलेली केळी छान अशी सोलून ह्यामध्ये घालायची. तुकडे वगैरे करून घेण्याची गरज नाहीये. जसजशी उष्णता लागते तसतशी केळी आपली पिठाबरोबर मस्त अशी एकजीव होते. तर इथं पाहू शकताय चार ते पाच मिनिटातच व्यवस्थित आपली केळी पिठाबरोबर एकजीव झाली. आता काय करायचं, पुन्हा चांगलं हे मिश्रण चार ते पाच मिनिटं परतवून घ्यायचं. त्यामुळे एकतर काय होतं, पदार्थ आपला जास्त दिवस टिकण्यास मदत होते. तर आता इथं पाहू शकताय व्यवस्थित आपलं हे मिश्रण परतल्या गेलं. आता ह्यामध्ये एक वाटी गूळ घालायचा. गुळाचे खडे राहायला नको त्यामुळे मी चिरून घेतला. तुम्ही किसून किंवा चिरून दोन्ही पद्धतीत वापरू शकता. आता आपण हा पदार्थ करतोय तो करताना अजिबात गूळ विरघळवून सुद्धा घ्यायचा नाहीये किंवा पाक तर अजिबातच करायचा नाहीये. फक्त ह्या मिश्रणामध्ये गूळ घालायचा आणि छान असं मंद आचेवरती परतवत राहायचं. त्यामुळे एकतर काय होतं, एकसारखा गूळ पिठामध्ये मिक्स होतो.
तर इथं पाहू शकताय गूळ घातल्यानंतर एकूण दोन ते तीन मिनिटांनंतर हे मिश्रण थोडंसं पातळ दिसतं, पण जसजसं आपण हे परतवत जाऊ छान असा मिश्रणाचा गोळा तयार होतो. तर इथं पाहू शकताय मस्त असं व्यवस्थित आपलं हे बर्फीचं मिश्रण तयार झालं. सगळ्यात शेवटी काय करायचं, पाव चमचा वेलची पूड घालायची, व्यवस्थित मिक्स करायचं आणि लगोलग एका ताटामध्ये हे बर्फीचं मिश्रण सेट करून घ्यायचं. जर का इथं तुम्हाला केक टीनमध्ये हे बर्फीचं मिश्रण सेट करून घ्यायचं असेल तरी सुद्धा चालेल. तर इथं पाहू शकताय अधि गरम असल्यामुळे चमच्याने थोडंसं एकसारखं करून घेतलं आणि त्यानंतर हाताने छान दाबत दाबत हे बर्फीचं मिश्रण ताटामध्ये सेट करून घ्यायचं. तर पाहू शकतायत व्यवस्थित एकसारखं बर्फीचं मिश्रण ताटामध्ये सेट करून झालं. किमान दहा ते पंधरा मिनिटं कोमट होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला तसंच राहू द्यायचंय. तर चला दहा ते पंधरा मिनिटातच बरंच हे मिश्रण कोमट झालं. लगेचच काय करायचं, आवडीनुसार बर्फी कट करून घ्यायची. तर बर्फी कट करताना तुम्हाला इथं दिसत असेल अजिबात मिश्रण सुरीला चिटकलं नाहीये, ह्याचा अर्थ व्यवस्थित आपलं हे बर्फीचं मिश्रण किंवा बर्फी आपली तयार झाली. तर इथं पाहू शकताय अशा पद्धतीने छोट्याच मी बर्फ्या कट करतीये, तुम्हाला जशा आवडतील तशा ह्या बर्फ्या कट करून घेऊ शकता. बर्फी कट करून झाल्यानंतर किमान अर्धा तास तरी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी राहू द्यायचं. तर चला अर्धा तासानंतर पाहू शकताय बर्फी आपली व्यवस्थित इथं आपली सेट झाली. लगेचच तुम्हाला काढून दाखवते. पाहू शकतायत किती सहजरित्या ताटापासून बर्फ्या वेगळ्या झाल्या, याचा अर्थ परफेक्ट ही बर्फी आपली तयार झाली. तर इथं तुम्हाला दिसत असेल मस्त अशी खुसखुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारी आणि सगळ्यात महत्त्वाचं कसलाही पाक किंवा गूळ सुद्धा विरघळवून न घेतल्यामुळे पाक कसा करायचा किंवा गूळ कसा विरघळायला हवा हे सुद्धा कसलीही झंझट न पाळता परफेक्ट प्रमाणात आज आपण जिभेवर ठेवताच विरघळणारी उपवासाची पौष्टिक अशी बर्फी पाहिली. तर वाट कशाची पाहताय, तुम्ही सुद्धा घरी नक्कीच करा. कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर इथं पाहू शकताय ज्यावेळेस आपण ही बर्फी तोडली तर इथं तुम्हाला दिसत असेल मस्त अशी खुसखुशीत, त्याचबरोबर तितकीच मऊ आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी ही बर्फी आपली तयार झाली. तर मग वाट कशाची पाहताय, नवरात्रीच्या नऊ दिवस उपवासामध्ये ही रेसिपी तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. त्यामुळे अशक्तपणा येण्याच्या आधीच ही बर्फी घरी करून ठेवा, म्हणजे कसं सकाळी उठल्यावरती दोन ते तीन बर्फ्या खाल्ल्या तरी नाश्ता तुमचा होऊन जातो. तर मग चला पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या पारंपरिक रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.